नमस्कार शेतकरी बांधव, आज वेळ आमवश्या. वेळ आमवश्या म्हणजे सोमवती अमावस्या. आज सोमवार असल्यामुळे सोमवती अमावस्या पण म्हणलं जातं. तर मी माझ्या मित्राच्या इकडं आलेलो आहे जेवण्यासाठी. तो फोन केला होता मित्र आणि आलेलो आहे. तर आज हा शेतकऱ्यांचा खास सण असं मानला जातो आणि शेतकऱ्या मित्राकडे जाताना इथं देवाला अ, दाखवून महिला जात होत्या, काही अ, नैवेद्य दाखवून जात होत्या. तर हा जो व्ह्यू आहे माझ्या मित्राच्या शेतातला व्ह्यू आहे आणि इथं अशा पद्धतीनं पूजा झालं होतं. तर सोमवती अमावस्या म्हणलं जातं, वेळ वेळ अमावस्या असं पण म्हणलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील हा लास्ट अमावस्या आहे, म्हणजे या वर्षातला. आणि अशा पद्धतीने इथं पूजा झाली होती माझ्या मित्राच्या इथं. जेवायला बसलो आम्ही. जेवलो तर शेतकरी बांधव अजूनसुद्धा पोट टम्म आहे, फुल असं भरलेलं आहे. गरगट्याची भाजी होती आणि ज्वारीच्या पिठाचं आपलं काही म्हणतात त्याला असं होतं. शेतकरी बांधव, माझ्या मित्राच्या शेतातला व्हिडिओ कसा वाटला? आमच्याकडे तर शेत नाही आहे आणि आपण या चॅनलवर कांदा बाजार भाव दाखवत असतो. तर शेतकरी बांधव, सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव काय आहे यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा.